नमस्कार, स्वागत आहे तुमचं spicy mejvani या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अजून एक पारंपरिक रेसिपी घेऊन आलोय, जिचं नाव आहे बाजरीच्या पिठाचा खळगुट. आता काही भागात याला बाजरीची आमटी असं सुद्धा म्हणतात, पण आमच्याकडे बाजरीच्या पिठाचा खळगुटच म्हणतात. खळगुट बनवण्यासाठी ना आपल्याला एका पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचंय. त्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेलं सुकं खोबरं घालून ते व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर थोडेसे धने घालून ते व्यवस्थित परतून घ्यायचे आणि गुलाबीसर झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे हिरवी मिरची, आलं, लसूण आणि भाजलेला कांदा घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतल्यानंतर ते सुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये काढून घ्यायचे. आता जर पॅन खूप गरम असेल तर गॅस बंद करून त्यामध्ये 2 ते 3 चमचे बाजरीचं पीठ, त्यामध्ये थोडंसं तेल घालून व्यवस्थित खरपूस होईपर्यंत परतून घ्या. त्यानंतर बाजरीचं पीठ मसाल्यामध्ये काढून घ्या. मसाला थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार मसाला, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पाणी घालून व्यवस्थित बारीक असा मसाला वाटून घ्या. आता एका कढाईमध्ये तेल गरम करून घ्या. आपण ही रेसिपी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवतोय, त्यामुळे आपण जास्त मसाले घालणार नाही. त्यामुळे आपण मसाल्यामध्ये घातलंय धना पावडर आणि गरम मसाला आणि आपण बारीक केलेला काळा मसाला घालून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मसाला परतला की त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून ती सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मसाल्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. बाजरीच्या पिठामुळे थोड्याशा गुठळ्या होऊ शकतात, त्या गुठळ्यासुद्धा आपल्याला पूर्णपणे फोडून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर अशी कोथिंबीर. त्यानंतर मस्तपैकी उकळी काढून घ्यायची आहे. बाजरीचं पीठ पूर्णपणे शिजलं की खळगुट घट्टसर असा दिसायला लागेल. त्यानंतर गॅस बंद करून घ्या आणि आपला खळगुट तयार आहे. तुमच्या भागात बाजरीच्या पिठाच्या खळगुटाला काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली तर like, share, subscribe. Thank you.